Bailgada शर्यत चालक मालक आणि शौकीनांनी लक्ष द्यायचं आहे. बघा, शिवांश अमोल पवार व वादल मोगली ग्रुप हिवरा तांडा यांची विक्रमी विक्री, तसेच निनाई प्रसन्न मोन्या ग्रुप सरोड यांची नवीन विक्रमी खरेदी. नव्या पर्वाचा युवा शिलेदार लवकरच मैदानात दाखल होतोय. रोख रक्कम सहा लाख एकसष्ट हजार रुपये आणि आदात किंग मोगली सातशे सत्याहत्तर. नाव लक्षात ठेवा, तुफान वेगाचा बादशाह आणि गतीचा शहनशाह आदात किंग मोगली सातशे सत्याहत्तर आणि गंभीर साथ नटूभाऊ मुलगीर, नेताभाऊ जाधव, श्यामभाऊ दगडधर, पप्पू राठोड वसंतनगर आणि परफेक्ट नियोजनाने करेक्ट कार्यक्रम म्हणजे वादल मोगली ग्रुप हिवरा तांडा, डिस्को ग्रुप वसंतनगर आणि सर्व जीवलग मित्रमंडळ. अरे नाद करा, पण वादल ग्रुप हिवरा तांडाकरांचा कुठं? नाव लक्षात ठेवा, लवकरच मैदानात दाखल होतोय घेऊन तीस दहशत आणि तोच दरारा आदात किंग मोगली ट्रिपल सेवन. अरे शेर कुछ दिन खामोश क्या हो गया, कुत्तों को लगा जंगल हमारा है, उन कुत्तों को बताओ आज भी जंगल का शेर जिंदा है. असं बघा, शिवांश अमोल पवार व वादल मोगली ग्रुप हिवरा तांडा यांची विक्रमी विक्री. नव्या पर्वाचा युवा शिलेदार लवकरच मैदानात दाखल होतोय. आदात किंग मोगली ट्रिपल सेवन. अरे आमच्याशी दुश्मनी म्हणजे लय मोठं पाप आहे, कारण आमचा आदात किंग मोगली सातशे सत्याहत्तर हा सगळ्यांचा बाप आहे. नाव लक्षात ठेवा, शिवांश अमोल पवार व वादल मोगली ग्रुप हिवरा तांडा यांची विक्रमी विक्री लवकरच मैदानात दाखल होतोय. तीस दहशत आणि तोच दरारा. नाव लक्षात ठेवा, आदात किंग मोगली ट्रिपल सेवन.
अरे सांगतोय आमच्या दादा मोर चालत नाही कोणाचं काही, सांगतोय आमच्या दादा मोर चालत नाही कोणाचं काही. अरे कोणी टक्कर देणार नाही असा आहे ओ आमचा भाई, कोणी टक्कर देणार नाही असा आहे ओ आमचा भाई.